तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले साडेसहा. दादा घेऊन येतो bramhakamal झाड आणि त्याला लावचा होता सायटिक घराच्या. सो आपण तिथे जागा वगैरे बघत होता. जागा बघितलं आणि परत दुकान चालू केलं आणि सगळं साफसफाई करू. नंतर ते खोदूक चालू केलं आणि ते झाड लावूचा होता थंय. ओके, लावले. हे कसं बाहेरचा वेळचा माणूस ना तर तर एका ह्या होता सावली पडता नाही असं म्हणतात, त्याच्यामुळे त्या एका साठी लावचा लागता. दोन दिवस एका बरा नव्हता जरा, त्याच्यामुळे काही नव्हतो, शापच झालो तोंड बरोबर जरा.
नाही चालत.
आता चलाची या नव्हती वय वाटलाच कसं झालं होतं बघ. आता एवढ्याच भॉक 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 केला. काही जाका टाकायची आणि नंतर मग मुंग्याचे पडो टाकायचे, म्हणजे खाऊ नये म्हणून असं विषय असता. आणि मुंग्या जास्त ते
फॉरेट फॉरेट
दाण्यासारखी असं दाण्यासारखी ते वल वल इली म्हटलं की आमच्याकडे मुंगे असतातच.
फॉरेट फॉरेट.
तर आपल्या bramhakamal लावून झाला लागतलो म्हणजे पुढच्या वर्षी.
फुलात पण फुडल्या.
आता वर काय करू मग नंतर मग पावसाळ्याच्या उन्हाळ्यात जर त्याका जरा व्यवस्थित हे करू काय काहीतरी, नाही तर खातील जरा आमची. सो आपला असं त्याने bramhakamal लावून झाला. बारा वाजता असं एवढा असता, नंतर रात्री बारा वाजता पूर्ण असं फुक फुलता, म्हणजे दोन हाताचा एवढा. सो bramhakamal आपण हे लावला, पुढच्या वर्षीपर्यंत फुलात असं म्हणता. आणि मस्त की आमची संध्याकाळ तेव्हा जरा पाऊस आज जरा असा मस्तपैकी बघू शकता. आत्ता गेलो थोडंसं म्हणून थोडंसं तुमका व्हिडिओ काढत आहे. मस्तपैकी संध्याकाळ. तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.